आरव हा? तू थांब आता इथं मी प्लॉटवर चाललोय.
नाही.
अरे ते कामगार लोक आले, त्यांना सिमेंटच्या गोण्या आणून द्यावा लागल.
मला पण यायचंय.
अरे आरव, किती ऊन झालं बघितलं का तू? अरे आजारी जर पडला ना तू, दवाखान्यातले पैसे घालावा लागल.
मला यायचंय.
नको नको, तू आहे ना असं कर, थोड्या वेळाने ना चार पाच वाजता ये, म्हणजे ना थोडंसं ऊन कमी होईल त्यावेळेस ये.
हा
हा, मी जातो आता कामगारांक हा?
चालेल जा.
जाऊ ना? हा, संध्याकाळी बघ पाच सहा वाजता.
हा. पप्पा.
काय रे?
तुम्ही काल गाडी आणायला ते खेळू का?
हा खेळ, आता जोडीदार नाही ना तुला?
नाही.
मग त्याच गाड्या गाड्या खेळ बरं का.
हा.
जाऊ का? सावलीत बस.
हा हा. काल पप्पांनी नवीन गाडी आणली होती ना, कुठे ठेवली? हा, पाठीमागच्या घरात ठेवली पप्पांनी. ते नंतर खेळतो मी. हे कोण बसले? मम्मी पप्पा तर तिकडे गेले. घरात तर कोणी नाही. हे कोण आहे? अय, तू कोण आहे? तू कोण आहे? माझी गाडी दे.
तू माझ्या गाडीला हात कस काय लावला?
तुझ्या पैशाने आणले का ती?
माझी गाडी दे.
ही माझी गाडी माझ्या पप्पाने आणून दिले.
माझी गाडी दे तू मला काहीच नको सांगू मला फक्त गाडी दे.
मी नाही जाणार माझी गाडी ही.
गाडी.
मला गाडी देतो का नाही? नाहीतर मी तुला या उशीसारखं फडी.
मी काल यात्रेत गेलो होतो, माझ्या पप्पांनी कालच यात्रेतून घेऊन दिली. तुला नाही देणार माझी नवी कुरी Thar.
तू मला गाडी देतोस का नाही? नाहीतर तू माझा कर बक्षी.
तू काय कर करणार आहे? माझी मम्मी आली ना तुला चोपून काढीन.
मी अशी तशी भूत नाहीये, मी चार डोळ्याची भूत आहे. तुझ्या मम्मीने जर मला बघितलं तर तुझी मम्मी मला बघून घाबरून पळून जाईल.
असं नको हसू ना मला भीती वाटतीये.
माझं तर हसणं असंच आहे.
असं आहे का तू असं हसती का?
हा, माझी गाडी दे. तू जर मला माझी गाडी नाही दिली तर बघ मग मी काय करेन.
काय करशील?
मी तुझ्या नरडीचा गोट घेईन.
तू माझ्या नरडीचा घोट नको घेऊ मी माझ्या मम्मी पप्पाचा वानिकिनीचा एकच मुलगा आहे.
तू मला माझी गाडी दे.
पण ती माझ्या पप्पाने आणून दिली ना गाडी.
पण तू मला गाडी दे. काल तू यात्रेतून जिथून गाडी घेतली ना तिथं मी काल उभी होते. ती गाडी मला घ्यायची होती पण मी घ्यायच्या आधीच तू घेऊन टाकली म्हणून मी इथं आले.
गाडी दिल्यावर जाशील ना तू तुझ्या तुझ्या घरी? गाडीच पाहिजे ना ना.
हो मी इथून निघून जाईल पण मला गाडी दे.
कधीच येणार नाही ना मग या घरात?
नाही मी या गाडीमुळे या घरात आले आहे. मला ही गाडी पाहिजे.
तर बाई एकदाची गाडी जाय लवकर आमच्या घरातून. आता तुला गाडी भेटली ना जा इकडून लवकर, नाही तर मम्मी पप्पा आले ना कुत्रीच्या आईवाने धुवून काढीन तुला आणि मला पण कुत्रीच्या आईवाने धुवून काढीन. जाय लवकर तू.
मला माझी गाडी भेटली आता मी चालले.
जाय लवकर गेली एकदाची आह. पण ती एक हजाराची गाडी घेऊन गेली. पप्पाने विचारलं तर मी काय सांगू पप्पाला सांगितलं ना पप्पाला खोटं नको वाटायला गेली एकदाची हो, गेली गेली. मी चाललो आता पप्पाकडं.